मी दोन लोकांना फोन केले, एक केला आबा भैयाला, दुसरा केला नितीन भाऊंना. त्यांनी फोनच उचलला नाही. मी म्हणणार दादाला पाठवा इकडं, माणसं कवर थांबतील, त्याच्यात अनुभव चाललं, खूप वेळ झाला, खूप वेळ झाला. गनमॅनला सांगितलं, मग कसं का होईना नितीन शेळके आपलं नितीन कोतेंनी तो फोन उचलला आणि दादाने दिला. दादांना म्हणला इथं सचिन भाऊच्या वाढदिवसासाठी लोक थांबलेले आहेत, तुम्ही लवकर निघा. तेव्हा दादा आले इथं. तुम्ही असं नका करत जाऊ, हे काय वागणं बरोबर नाही तुमचं. मी किती फोन केले तुम्हाला? तीन तीन फोन केले राव, माझा फोन आहे की नाही? कोणता मोबाईल म्हणजे तुम्हाला किती पाच पाच मोबाईल थोडे ते. असं हे वागणं बरोबर नाही बाबा तुमचं. अलका माझा निरोप द्या त्यांना, म्हणून दादांनी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा आधारस्तंभ केलेला आहे, तालुक्यावर घेतलेला आहे. आपली एखादी घटना सिटीमध्ये घडली तर कोणीतरी येईल, आपल्याला सहानुभूतीची सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न करेल. सहानुभूती दाखवताना मी फार तुमच्यासाठी करतो असं तुम्हाला भासवण्याचा प्रयत्न करतो. अरे बघा रे टाइम झाला आता बघा, अरे बघा रे टाइम झाला आता बघा. काम करतात. आता एक दोन महिन्याच्या कालावधीमध्ये काही भुसपांगे येतील, काही अनेक प्रकारच्या छत्र्या उभ्या होतील. नितीन भाऊ दिवार या दोघांनी राजवाडा प्रतिष्ठानची स्थापना केली आणि शोलेची जोडी आहे त्याप्रमाणे शोलेचे वीरू आणि जय त्याप्रमाणे दोघं पण सातत्याने नितीन भाऊ असेल, सचिन भाऊ असेल.
आठ वर्षापूर्वी ज्यांच्या संकल्पनेतून हे राजवाडा प्रतिष्ठान हे कार्यकर्ते घडले, राजवाडा प्रतिष्ठान ज्यांनी ज्यांनी घडवलं ते शिर्डी नगर पंचायतचे प्रथम नगराध्यक्ष सन्माननीय कैलास बापू कोते यांच्या प्रेरणेने आणि सुजयदादा विखे पाटील यांच्या आशीर्वादाने राजवाडा प्रतिष्ठानने आठ वर्ष आनंदात घालवलेले आहे आणि याही पुढे असंच त्यांचं काम चालू राहणार आहे. बापूंना विनंती राहील की आपण सचिन भाऊंना शुभेच्छा द्यायच्या.
आज आपल्या सगळ्यांचे मित्र आणि सहकारी सचिन भाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे युवा नेते, आपल्या सगळ्यांचे मित्र, आपल्या सगळ्यांचे आधार सुजयदादा विखे पाटील, उपस्थित असलेले अभय भैया, उपस्थित असलेले निलेशदादा, गोपीनाथजी पाटील गोंदकर, दत्तू पाटील मनसे, नितीन बाबू कोते, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले दत्ताभाऊ कोते, नितीनजी शेजवळ, उपस्थित असलेले विकासजी गोंदकर, नितीन भाऊ दिवर, उपस्थित असलेले यस नाईनचे मालक सागर सावकारी बंधू, हिवाळे बंधू, त्याचप्रमाणे प्रिंट मीडियाचे सगळे मान्यवर आणि उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे सचिन भाऊचा वाढदिवस सहा तारखेला असतो. दादांनी तशी वेळ पण दिली होती, पण दादांना अचानक काही कामानिमित्त दिल्लीला जावं लागलं. त्यामुळं दादांनी सांगितलं का सचिन, एक दिवस तारीख, काल जरी वाढदिवस झाला, आज सात तारखेला वाढदिवस तुझा साजरा कर, मी त्यासाठी खास दिल्लीहून इथे येतो. म्हणून खास दिल्लीहून एका मित्रासाठी खास सुजयदादा आले ते सचिन भाऊ गायकवाडांच्या वाढदिवसासाठी, म्हणून त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. कारण दिलेला शब्द पाळणारा व्यक्तिमत्व जर कोणी असेल तर सुजयदादा आहे. तारीख घेतली नितीन भाऊनी आणि सचिन भाऊनी साधारण दोन तीन तारखे दोन तीन तारखेपूर्वी. त्यांनी सांगितलं दादानी तर मी तुमच्या कार्यक्रमाला हजर राहतो, मी तुमच्या कार्यक्रमाला शंभर टक्के येतो, पण काही कामानिमित्त त्यांना जावं लागलं आणि परत आज दिल्लीहून कोणत्याही परिस्थितीत आज कार्यक्रमाला यावं लागलं आणि यावं म्हणून त्यासाठी खास विमानाने आज शिर्डीत उतरले आणि त्यांनी गेस्ट हाऊसवर थांबून आज सचिन भाऊच्या वाढदिवसाला हजेरी लावली. एवढं प्रेम भेटतं कोणाचं? एवढं प्रेम आहे का कोणाचं? अरे आहे का कोणाचं? ते फक्त सुजयदादांनी प्रेम दिलं, फक्त एक सच्चा कार्यकर्ता, एक प्रामाणिक कार्यकर्ता आणि एक जीवाभावाचा कार्यकर्ता म्हणून दादांनी वेळ दिली. सचिन भाऊचं कामकाज आपण सगळ्यांनी बघितलं आहे. राजवाड्याचं प्रतिष्ठान स्थापन करताना सचिन भाऊ गायकवाड आणि नितीन भाऊ दिवार या दोघांनी राजवाडा प्रतिष्ठानची स्थापना केली आणि शोलेची जोडी आहे त्याप्रमाणे शोलेचे वीरू आणि जय त्याप्रमाणे दोघं पण सातत्याने नितीन भाऊ असेल, सचिन भाऊ असेल, यांनी सामाजिक कामामध्ये सातत्याने पुढाकार घेतला आणि पुढाकार घेता घेता सर्वसामान्य माणसाला एक आधार म्हणून त्यांनी दोघांनी काम चांगल्या रीतीने सांभाळलं. सचिन भाऊचं तर काम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. हॉस्पिटलमध्ये जर कोणी असेल तर त्याला प्रामाणिकपणाने मदत करण्याचं, त्याला हॉस्पिटलमध्ये जायचं, त्याचे सगळे उपचार करायचे, त्याचं बिल जर माफ करायचं असेल तर आम्हाला फोन करायचा, ते बिल माफ करून घ्यायचं. अशा अनेक प्रकारचे सामाजिक काम, सामाजिक बांधिलकीचं काम सचिन भाऊ गायकवाडांनी केलेलं आहे. आणि मध्यंतरी सचिन भाऊला त्यांच्या बंधूमुळे वेळ नव्हता, त्यांचे बंधू आजारी होते आणि त्यांचं निधन पण झालं. त्या एक वर्ष, दोन वर्षाच्या किंवा तीन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सचिन भाऊला भावामुळे जास्त वेळ सामाजिक काम देता आलं नाही. आता बंधूंचं आता मागच्या तीन चार महिन्यापूर्वी निधन झालं आणि सचिननी भावाची सेवा आई वडिलांप्रमाणे केली, तेव्हा सचिन भाऊचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत केलं पाहिजे. कारण भाऊ आजारी असताना त्याची तळमळ, त्यासाठी उपचार, त्यासाठी लागणारा संपूर्ण खर्च सचिन भाऊने स्वतः केला आणि आई वडिलांची जशी सेवा करतो त्याच सेवेप्रमाणे सचिन भाऊने आपल्या भावाला सांभाळलं. म्हणून माझ्या वतीने त्यांचं प्रामाणिकपणाने मनापासून स्वागत करतो. आणि सामाजिक बांधिलकीचं काम करीत असताना सचिन भाऊनी अनेक या परिसरामध्ये असेल, गावामध्ये असेल, आज एक सचिन भाऊचं काम म्हणजे आज आपण बघितलं असेल, मागं वळून बघा ना जरा, मागं वळून बघा, ही जी गर्दी आहे ही फक्त प्रेमापोटी आहे. दुसऱ्याचं सुखदुःख असेल ते वाटून घेणं आणि या सुखादुःखामध्ये कामी कायम सामील होण्याचं काम सचिन भाऊंनी केलं, म्हणून आज हजारोच्या संख्येने इथं गर्दी त्यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित आहे. म्हणून सचिन भाऊचं एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. आता राहिला विषय दादांचा. आता या आपल्या परिसरामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील सातत्याने आपल्या भागामध्ये आमदार म्हणून काम करतात. आता एक दोन महिन्याच्या कालावधीमध्ये काही भुसपांगे येतील, काही अनेक प्रकारच्या छत्र्या उभ्या होतील आणि तुम्हाला काही ना काही सांगत राहतील. माझी तुम्हाला प्रामाणिक विनंती आहे, या बाबांच्या नगरीमध्ये विखे पाटलांनी या परिवाराने आपल्या शिर्डीसाठी, आपल्या प्रत्येकासाठी, कोणत्या ना कोणत्या कुटुंबासाठी काही ना काही योगदान देण्याचं महत्त्वाचं काम केलेलं आहे. आणि हे योगदानाचं काम न विसरता येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये जेव्हा आमदारकीची निवडणूक लागेल त्यावेळेस फक्त विखे परिवाराबरोबर राहायचं, आपल्याला प्रामाणिकपणे राहायचं. राहणार नाही विखे परिवाराबरोबर? हात वर करून सांगा बरं. अरे बघा रे, टाइम झाला आता बघा. तर मला हे सांगायचं आहे, येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये आपली एखादी घटना सिटीमध्ये घडली तर कोणीतरी येईल, आपल्याला सहानुभूतीची सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न करेल. सहानुभूती दाखवताना मी फार तुमच्यासाठी करतो असं तुम्हाला भासवण्याचा प्रयत्न करतील. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, येणाऱ्या दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जेव्हा आमदारकीची निवडणूक होईल त्यावेळेस विखे परिवाराबरोबर राहण्याचं, आपल्याला त्यांच्या विचाराने राहण्याचं काम आपल्याला सगळ्यांना प्रामाणिकपणाने करायचं आहे. राहिला सचिन भाऊचा वाढदिवस, सचिन भाऊला सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे आणि या शुभेच्छा देताना त्यांना नगरसेवकाची शुभेच्छा सगळ्यांनी दिलेल्या आहे आणि या भागामध्ये अनिल भाऊसाहेबांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. आणि अलकाताई कुठे आहे? अलकाताई नाही दिसले मला, अलकाताई नाही का? बरं, त्यांच्या सुद्धा शुभेच्छा आहेत त्यांच्याबरोबर. कोणाला? हा, दादाने सांगितलं अलकाताईला तालुका बॉडीवर घेतला आता, आता त्या वरच्या पदावर गेला, त्यांच्यामुळं लाडकी बहीण या म्हणजे लाडक्या बहीण योजनेवर त्यांना तालुक्यावर घेतलं दादांनी, म्हणजे आता खाली काम करायचं नाही त्यांनी, आता तालुक्यावर गेला त्या. <laughs> अलकाताईला मला निरोप द्या, त्यांना म्हणून दादांनी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा आधारस्तंभ केलेला आहे, तालुक्यावर घेतलेला आहे. आता वर जाऊ माणूस गेला त्यांनी खाली घाल यायचं, आता त्यांनी शुभेच्छा द्यायच्या फक्त लोकांना.
जाऊ दे, विनोदच भाग येतो. तर सचिन भाऊचं काम, सामाजिक काम खूप चांगलं आहे आणि खरोखर दादाने आज खूप वेळ दिला. याच्यापेक्षा आणखीन गर्दी होती. मी दोन लोकांना फोन केले, एक केला आबा भैयाला, दुसरा केला नितीन भाऊंना. त्यांनी फोनच उचललं नाही. मी म्हणणार दादाला पाठवा इकडं, माणसं कवर थांबतील, त्याच्यात अनुभव चाललं, खूप वेळ झाला, खूप वेळ झाला, खूप वेळ झाला. मी ते अभिजित गणमेला सांगितलं. मग कसं का होईना नितीन शेळके आपलं नितीन कोतेंनी तो फोन उचलला आणि दादाने दिला. दादांना म्हणला इथं सचिन भाऊच्या वाढदिवसासाठी लोक थांबलेले आहेत, तुम्ही लवकर निघा. तेव्हा दादा आले इथं. तुम्ही असं नका करतो, हे काय वागणं बरोबर नाही तुमचं. मी किती फोन केले तुम्हाला? तीन तीन फोन केले राव. माझा फोन आहे की नाही? कोणता मोबाईल म्हणजे तुम्हाला किती पाच पाच मोबाईल थोडे ते. असं हे वागणं बरोबर नाही बाबा तुमचं. हा, ज्याला नाही कोणी. बरं मी म्हणतो एकच वादा, ज्याला नाही कोणी त्याला. बरे बऱ्यापैकी माहिती आहे लोकांना. आता तुम्ही काळजीच करायची नाही आता तुम्ही. हा, तर त्या सचिन भाऊच्या वाढदिवसानिमित्त नाही, वाढदिवस करत असताना सचिन भाऊला अनेक सुखदुःखाच्या या सहभागामध्ये आमच्या वहिनी म्हणजे त्यांच्या मिसेस यांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलं, त्यांच्याबरोबर कायम सावलीसारख्या उभे राहिला. त्यांचं पण आज सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि सचिन भाऊच्या संदर्भात एक शेर शायरी म्हणतो, दाद द्यायची, कारण तुम्ही दाद दिले तरच पुढे चालेल ते. हाँ, जिसके पास कुछ नहीं होता, जिसके पास कुछ नहीं होता उस पे दुनिया हंसती है. जिसके पास सब कुछ होता, जिसके पास सब कुछ होता उसे दुनिया जलती है. हमारे पास आपकी दोस्ती है, हमारे पास आपकी दोस्ती है, जिसे पाने के लिए दुनिया तरसती है. वन्स मोर म्हणू पण आता नाही. तर पुन्हा एकदा आलेल्या सगळ्या मान्यवरांचं मनापासून अभिनंदन करतो. आजचा वाढदिवस खरोखरच ऐतिहासिक आणि चांगला झाला, त्याबद्दल सचिन भाऊंना मनापासून शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दादांनी वेळ दिला त्याबद्दल विखे परिवारांचं दादांचं मनापासून अभिनंदन करतो आपल्या सगळ्यांच्या वतीने. आणि पुन्हा एकदा सचिन भाऊच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ पाच यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.